माळवाडी पडवी येथील शेतकऱ्यांचा मुलगा कृष्णा बापूराव बारवकर यांची I I टीमध्ये निवड. माळवाडी ग्रामस्थांच्या वतीने कृष्णाचा नागरी सत्कार करण्यात आला. कृष्णाचा जीई परीक्षेमध्ये ओबीसी प्रवर्गात देशात दोन हजार पाचशे आठवा रँक आला. यावेळी कृष्णाचे आजोबा श्री भानुदास सेदू बारवकर आणि आजी सौ जन जमुनाबाई भानुदास बारवकर, वडील श्री बापूराव भानुदास बारवकर व आई सौ जयश्री बापूराव बारवकर यांचाही सत्कार ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला. यावेळी दहावीमध्ये ब्याण्णव टक्के गुण मिळवलेला विद्यार्थी सुहास दत्तात्रय बारवकर याचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास भीमा पाटस सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष श्री नामदेव नाना बारवकर, श्री काळे सर, सौ Kale madam, Shri Jawale sir, Shri Sonawane sir, sarpanch सौ विजयाताई सोमनाथ बारवकर, भाऊसाहेब बारवकर, श्री पोपटराव डेंबळकर व ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचालन श्री गोरक्ष बारवकर यांनी केले तर प्रास्ताविक श्री महादेव कुदळे सर यांनी केले. आभार श्री महादेव सर यांनी केले.
आता गुरुजी दोन मिनिटं.
जमुनाबाई यांचं नाणीचं या ठिकाणी सत्कार होणार आहे. त्यांचा एक फेटा बांधून या ठिकाणी सत्कार होतोय. नाना विनंती आहे, नाना नानींना मंचावरती थांबायचे आहे. फेटा आणि शॉल देऊन या ठिकाणी दोघांचाही सत्कार होत आहे. यानंतर कृष्णाचे वडील
बारक्याला मध्ये का लेडीज बस.
हुशार जो मुलगा असतो तो I I T मध्ये जातो. आजपर्यंत आपल्याला ह्या गोष्टीची माहिती नव्हती.
तर थोडंसं.
मित्रांनो,
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते मार्गदर्शक आदरणीय नाना, प्रमुख व्याख्याते, प्रमुख पाहुणे आदरणीय जावळे सर, माझे मित्र सोनवणे सर, सर्व सन्माननीय व्यासपीठ. जो कार्यक्रम आपण घेतोय तर हा कृष्णा माळवाडीमध्ये राहून जेई सारखी ही अत्यंत कठीण परीक्षा असते, त्या परीक्षेमध्ये त्यांनी यश संपादन.
आज या ठिकाणी कृष्णा बारवकर यांचा आपण I I T pass झाला म्हणून या ठिकाणी सत्कार ठेवला. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्व मान्यवर, ग्रामस्थ, खरं तर या ठिकाणी गोरक्ष आणि कुंडले सरांनी सांगितलं, ग्रामीण भागात शिकणारा विद्यार्थी हाही कसा घडू शकतो, तर खरं तर त्या विद्यार्थ्याची क्षमता असली पाहिजे. शिकवण्यासाठी बऱ्याच शाळा आहेत, कॉलेज आहे. आपण देऊळगाव सारख्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये संस्था उभी केली आणि त्या ठिकाणी आपण मुलांना शिक्षण देतो. त्यातली जर मुलं जर जर बघितलं तुम्ही तर काही इंजिनियर आहेत, तहसीलदार आहेत, अशा विविध क्षेत्रामध्ये काम करणारी मुलं त्या ठिकाणी घडलेली आहेत. घडवणारी चांगली आहेत, पण घडणारही चांगला आहे. ते विद्यार्थी आहेत, मनापासून शिकाव शिकण्याचं काम करतात आणि घरी सुद्धा जरी आमचा थोडा गिऱ्हाईक पट्टा असला तरी सुद्धा घरच्या कामामध्ये हातभार लावून ते शिक्षण घेत असतात. आता मी जर म्हणलं तुमचे I I T काय आम्हाला कळायला मार्ग नाही, एम पी सी काय आम्हाला कळायला मार्ग नाही, यू पी सी काय आम्हाला कळायला, आमच्या काळात ते नव्हतंच. हे असलं आहे ना, काहीच नव्हतं. आता नवीन आले पोरं मोबाईलवर बघत असतील, अभ्यासात बघत असतील आणि त्याच्यावरून विविध अभ्यासक्रमाचा अभ्यास करून विविध क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवण्याचं काम करतात. आणि अशी प्रत्येकाने जर मनामध्ये खूणगाठ बांधली तर शंभर टक्के कृष्णाला जे यश मिळाले अशाच प्रकारचं यश सगळ्या विद्यार्थ्यांना मिळेल, अशा प्रकारची या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. मी कृष्णाला त्याच्या भावी शिक्षणासाठी आपणा सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. अ, नमस्कार. आज तीन जुलै दोन हजार चोवीस या ठिकाणी माळवाडी पडवी, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी आज आमच्या परिसरामधील एक शेतकऱ्याचा मुलगा कृष्णा बापूराव बारवकर याने जे ई ॲडव्हान्स या राष्ट्रीय स्तरावरील परीक्षेमध्ये एक अ, उत्तुंग असं यश मिळवलेलं आहे आणि त्याचं सिलेक्शन इंदोर येथील I I टीमध्ये होणार आहे. तर एकोणीसशे पन्नासला स्थापन झालेल्या I I टीमध्ये दोन हजार चोवीसमध्ये आमचा प्रतिनिधी जातो. याचा अर्थ देशाच्या हिस्सेदारीमध्ये आम्हाला चौऱ्याहत्तर वर्षानंतर हिस्सेदारी मिळत आहे. उशिरा का होईना, परंतु कृष्णाच्या या यशाबद्दल ग्रामस्थांमध्ये, त्याच्या पालकांमध्ये, त्याच्या शिक्षकांमध्ये आणि परिसरामधील सर्व विद्यार्थ्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे आणि त्याच्या भविष्यासाठी त्यांनी सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्याचं कौतुक करत आहेत. या सर्व कौतुक करण्यासाठी बरेचसे मान्यवर या ठिकाणी आले. त्यांनी त्या ठिकाणी कृष्णाचं कौतुक केलं आणि ह्याच कार्यक्रमाच्या निमित्तानं आयोजकांनी प्रबोधनाचाही कार्यक्रम या ठिकाणी लावला होता की जेणेकरून बहुजन समाजामध्ये जी असणारी जी मरगळ आहे, उदासीनता आहे, ती त्या ठिकाणी दूर व्हावी आणि त्यांनी या देशामधल्या आपल्या वाट्यासाठी, हिस्स्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, पुढं आलं पाहिजे. आपल्या शिक्षणाच्याच मार्गाने आपल्याला ह्या पुढे जाता येईल आणि या देशामध्ये आपला हिस्सा वाटा मागता येईल, असं या ठिकाणी व्याख्यात्यांनी या ठिकाणी सर्वांना सांगितलेलं आहे. मी या निमित्तानं आयोजकांच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने कृष्णाचं या ठिकाणी हार्दिक असं अभिनंदन करतो, त्याला पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आमचे चळवळीतील सहकारी माननीय बापूराव बारवकर यांचे चिरंजीव कृष्णा बारवकर याचं जे ई ॲडव्हान्स या राष्ट्रीय स्तरावरच्या परीक्षेमध्ये सिलेक्शन होऊन इंदोर या ठिकाणी त्याचं सिलेक्शन झालेलं. त्याच्या या कौतुकाचं किंवा त्याच्या या यशाचं कौतुक करण्यासाठी आज पडवी माळवाडी या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने आणि चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीने एक छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या निमित्ताने केवळ कृष्णाचंच कौतुक नाही, तर ज्या बारवकर परिवाराने कृष्णाच्या शिक्षणासाठी अथक मेहनत घेतली, ते हे यश त्याच्या संपूर्ण परिवाराच्या अथक कष्टाचं, मेहनतीचं प्रतीक आहे. पडवी माळवाडीसारख्या ग्रामीण पार्श्वभूमीमधून I I टीसारखं उच्च शिक्षण घेण्यासाठी जी मेहनत किंवा जे कष्ट कृष्णाने घेतलं हे निश्चितच या भागातील सर्वच विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारं आहे. उच्च शिक्षणानेच बहुजन समाजाची प्रगती होणार आहे आणि उच्च शिक्षण घेण्यासाठी निरंतर बहुजन समाजामध्ये एक मोठी प्रेरणा निर्माण होणं गरजेचं आहे. आपल्या समाजातील विद्यार्थ्यांनी जे यश मिळवलेलं आहे त्या यशाचं कौतुक समाजाने करणं फार गरजेचं आहे. छत्रपती शाहू महाराजांनी ही परंपरा सुरू केली होती. जेव्हा जेव्हा शाहू महाराजांना हे लक्षात यायचं किंवा त्यांच्या कानावर या गोष्टी यायच्या की बहुजन समाजातल्या विद्यार्थ्यांनी त्या काळामध्ये जे यश मिळवलेलं आहे याची माहिती शाहू महाराजांना ज्यावेळेस समजायची त्यावेळेस छत्रपती शाहू महाराज त्या सर्वांना कोल्हापूरमध्ये बोलवून त्यांचा जंगी सत्कार घडवून आणायचे. बाबासाहेब आंबेडकरांना ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठातून डॉक्टरेट घेऊन आले, छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापुरात बोलून जरी पटका देऊन बाबासाहेब आंबेडकरांचा सत्कार केला होता. ही एक मोठी परंपरा आपल्या समाजाला लाभलेली आहे आणि याच परंपरेतून आज माळवाडी या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने कृष्णाच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला गेला होता. दोन वर्षापूर्वी आम्ही लॉकडाऊनच्या नंतरनं अवधूत जाधव याही विद्यार्थ्याचं अशाच प्रतिकूल परिस्थितीमध्ये पार्श्वभूमी असताना सुद्धा I I टीमध्ये सिलेक्शन झालं होतं. खरं तर ही बाब खूप लवकर व्हायला हवी होती. सत्तर वर्षानंतरनं या गोष्टी आज या भागामध्ये येत आहेत, परंतु ही एक सुरुवात आहे. आणि ज्या उच्च शिक्षणामध्ये ओबीसींना, एस सी एस टींना जे आरक्षणाचे अधिकार इतके दिवस नाकारले गेले होते, आज ते मिळत आहेत आणि त्याचे परिणाम आपल्यासमोर दिसत आहेत. म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने पुन्हा एकदा कृष्णाचं कौतुक करत आहोत आणि जी उच्च शिक्षणाची संधी कृष्णाला मिळालेली आहे याच्यातून पुढे त्याची उत्तरोत्तर प्रगती व्हावी आणि त्याच्या शिक्षणाचा त्याच्या कुटुंबाबरोबरच समाजालाही उपयोग व्हावा हीच या ठिकाणी अपेक्षा आणि त्याच्या भावी शैक्षणिक कार्यकिर्दीसाठी आमच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा.
आज या ठिकाणी कृष्णा बापूराव बारवकर याचा I I टीमध्ये नंबर लागला म्हणून या ठिकाणी माळवाडी माळवाडी पंचक्रोशीमध्ये सत्कार ठेवण्यात आला. या सत्कारामधून मुलांनी प्रेरणा घेतली पाहिजे की कृष्णाचं शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळवाडी या ठिकाणी झालं, त्याचबरोबर माध्यमिक शिक्षण हे सद्गुरू विद्यालय देऊळगाव गाडा या ठिकाणी झालं. म्हणजेच I I T किंवा मोठ्या कुठल्या शिक्षणासाठी नंबर लागण्यासाठी फार मोठ्या इंग्लिश मिडियमच्या शाळा, कॉन्व्हेंटच्या शाळा किंवा सी बी एस सी हे जे फॅड आहे त्यामध्ये फार काही दम आहे असं मला वाटत नाही. अतिशय ग्रामीण भागातील मुलंसुद्धा तिथपर्यंत पोचू शकतात. त्यामध्ये त्या मुलांचं कष्ट, त्याचबरोबर त्यांना शिकवणारे जे शिक्षक आहेत ते प्राथमिकचे, माध्यमिकचे, उच्च माध्यमिकचं, त्यांचंही खूप मोठं श्रेय आहे. त्याचबरोबर अशी जी मुलं यशस्वी होतात त्यांच्या आईवडिलांनी त्यांना संधी उपलब्ध करून दिली, त्यां त्यांना पुढं जाण्यासाठी प्रेरणा दिली, तर तेही फार महत्त्वाचं आहे. मी सर्व मुलांना याच्यातून सांगेल की आपण शिक्षण कुठं घेत घेतो यापेक्षा आपण किती गाजतो, किती कष्ट घेतो त्याच्यावरती आपलं यश निश्चितपणे अवलंबून आहे. या कार्यक्रमासाठी बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष कुमार काळे सर, काळे मॅडम, त्याचबरोबर सरपंच, उपसरपंच पंचक्रोशीतील, त्याचबरोबर देऊळगाववाड्याचे सरपंच जगताप डॉक्टर असे मान्यवर उपस्थित राहिले. त्याचबरोबर नामदेव नाना बारवकर या सर्वांचं मी आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो.